नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मालिकेमध्ये सिद्धू आणि भावना यांची केमिस्ट्री तर दाखवली जाते, मात्र भावनाचा जो स्वभाव दाखवला आहे तो सिद्धूच्या बाबतीत खूपच उद्धट दाखवला आहे, ज्यामुळे प्रेक्षकांनी आता भावना या पात्राला प्रचंड वाईटरित्या ट्रोल केला आहे. नुकताच या मालिकेचा एक प्रोमो समोर आलाय, ज्यामध्ये आपण पाहू शकतो की भावना ही आनंदीच्या क्लासमध्ये तिला घेण्यासाठी जाते, मात्र तिथे आनंदी ही नसते. क्लासमधील टीचर आनंदी ही केव्हाच गेली असे भावनाला म्हणतात. त्यानंतर भावनाला प्रचंड मोठा धक्काच बसतो आणि ती आनंदीची शोधाशोध करू लागते. तर दुसरीकडे आनंदीला सिद्धूने आणलेलं असतं. सिद्धू आनंदीबरोबर मजामस्ती करताना दिसत असतो, तर तिकडे भावना ही घरी येऊन तिच्या बहिणीला आनंदी हरवल्याची माहिती देते. तेव्हा भावना ही पोलीस कंप्लेंट करायला निघालेलीच असते, मात्र इतक्यातच सिद्धू हा आनंदीला घेऊन तिच्या समोर येतो आणि त्याला पाहून भावनाची तळपायाची आग मस्तकातच जाते आणि ती त्याच्या सणसणीत कानाखाली मारताना दिसते. मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक भावना या पात्रावर आता संताप व्यक्त करताना दिसत आहे. भावनाचं खूपच अति होत आहे, एवढं पण रुडली वागणं बरं नाही. भावना खूपच उद्धट दाखवण्यात आली आहे. अति होते या भावनाचं, हिला चांगलं काम दिसत नाहीये, वाईट काम लगेचच दिसतं. तो जयंत एक नंबरचा दाखवला आहे, तो जयंत एक नंबरचा वाईट दाखवला आहे, पण हा सिद्धू किती चांगला असून पण त्याला एक्सेप्ट करत नाहीये. भावना एक नंबरची मूर्खबाई आहे यासारख्या कमेंट करत प्रेक्षक आता भावना या पात्राचं वागणं बघून तिच्यावर संताप व्यक्त करताना दिसत आहे. तर भावना या पात्राबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा.